सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे 26 ऑगस्ट 2024, कृष्ण जन्माष्टमी आणि त्यात आलेला आहे चौथा श्रावणी सोमवार. पुढचा पाचवा श्रावणी सोमवारला पिठोरी अमावस्या आलेली आहे. जी काही सेवा करायची असेल, माझी महिला असतील, दादा असतील, त्यांनी आजच करून घ्यायचे आहे. तुम्हाला शिवलीलामृतातील 11वा अध्याय आज नक्की पठण करायचा आहे. पुढच्या सोमवारी तुम्ही नाही पठण केला तरी चालेल, पण आज चौथा श्रावणी सोमवार आलेला आहे. सर्वांनी छान शिव मंदिरात किंवा घरात शिवपिंडीवर दुधाने पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि देवांना जवसाची मूठ अर्पण करायची आहे. जवस आपण गव्हात जी जवस निघते तीच जवस अर्पण करायची आहे. जवसाच्या बिया अर्पण करू नका, चुकीचं ठरेल. काही लोक जवसाच्या चॉकलेटी कलरच्या बिया अर्पण करता, अत्यंत चुकीचं आहे. जवस ही गव्हातली, आपण कुठली पण मूठ अर्पण करताना ती धान्याची मूठ अर्पण करतो, तर आपल्याला गव्हात जी जवस निघते, आपण महिला गहू वगैरे निवडतो, त्यात जी जवस निघते ती जवस अर्पण करायची आहे. अगदी थोडीशी मूठभर निघाली तरीही चालेल. 21 जवस घेतली आणि तुम्ही महादेवांना तुमची मनोकामना बोलून ती जवस थोडं थोडं पाणी टाकत, कोरडी मूठ कधी पण वाहू नका. ओली मूठ आपल्याला शिवशंकरांना शिवपिंडीवर अर्पण करायची आहे. उभी मूठ पकडायची आणि आपल्याला शिवमंदिरात जाऊन किंवा घरात शिवपिंडीवर शिवमूठ अर्पण करायची आहे. घरातील एका व्यक्तीने संपूर्ण घराकरून जरी एक मूठ अर्पण केली तरी खूप होतं. देव काही म्हणत नाही की खूप धान्य वाया घालवा, त्यापेक्षा तुम्ही एखाद्या गोरगरिबाला आज तांदूळ किंवा गहू, आज सोन्यासारखे गहू दान करा. तुमच्या घरात सोन्यासारखं सुख आल्याशिवाय राहणार नाही. एखाद्या मंदिरात जर गेला तर मंदिराबाहेर एखादा गरीब व्यक्ती असेल, एखादी बाई असेल, लेकूरवाळी बाई असेल, तिला 1 किलो, 5 किलो, 2 किलो, तुमच्या ऐपतीप्रमाणे 10 किलो कितीही गहू तुम्हाला जेवढे जमेल, आपल्या खिशाला जेवढे परवडेल, महिला असू दे, पुरुष मंडळी असू दे, तुम्हाला आज दान करायचं असेल, आज जवसाची शिवमूठ आलेली आहे आणि बाळकृष्णाचा जन्मदिवस आहे. ज्यांना जमेल त्यांनी 1 किलो, 5 किलो, 10 किलो सोन्यासारखे गहू दान करा. तुमच्या घरात नक्की सोन्यासारखं सुख येईल. तुमच्या मुलाबाळांना इतकी प्रगती होईल तुमच्या मुलाबाळांची की जीवनात कसलं संकट येणार असेल ते सुद्धा आपोआप दूर होईल आणि टळून जाईल. तुमच्या कुटुंबावर कधीही महादेव बाळकृष्ण कधीही संकट येऊ देणार नाही. म्हणून एखाद्या लेकूरवाळी बाई असेल किंवा एखादा गरीब व्यक्ती असेल, ज्या व्यक्तीला खरोखर गरज आहे अन्नधान्याची, त्या व्यक्तीला आज तुम्हाला गहू दान करायचे आहे. आज जवसाची मूठ आलेली आहे. गव्हात जे जवस निघतात, महिलांना माहीत आहे, दादांना माहीत आहे, तेच जवस आपल्याला मूठ आपल्याला शिव मंदिरात अर्पण करायचे आहे. तुम्हाला मंदिरात नाही जाता आलं, घरात शिवपिंडीवर अभिषेक करा. कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने, स्वच्छ पाण्याने. महादेव आहे, भोलेनाथ आहे, तुम्ही स्वच्छ पाणी जरी निर्मळ मनाने, नितळ मनाने जरी महादेवांना तांब्याभर पाणी अर्पण केलं, एक बेलपत्र आणि 21 जवस जरी मुठीने अर्पण केले तरीही भरभरून कृपा होईल. कुठलीच इच्छा तुमची बाकी राहणार नाही. आज श्रावणी सोमवार, चौथा श्रावणी सोमवार आहे. ज्या काही सेवा करायच्या आहे त्या आज करून घ्या. पुढील सोमवारी पिठोरी अमावस्या आलेली आहे. काही सेवा आपल्याला राहून जातील म्हणून या आज करून घ्या. 11वा अध्याय शिवलीलामृतातील नक्की वाचा. मंदिरात वाचा किंवा घरात वाचा. तुपाचा दिवा अगरबत्ती करून मग आसन घेऊन वाचायचा आहे आणि शांततेत वाचा. वेळ लागला तरी चालेल, पण शांततेत ते वाक्य आपल्याला समजले पाहिजे. असे काही वेळा काय होतं, नुसतं आपण वाचतोय पण आपलं लक्ष राहत नाही. एकूण एक शब्द आपल्या मनाला कळला पाहिजे आणि आपल्या घरात सुद्धा आवाज झाला पाहिजे आपला, थोडा का होईना आपला आवाज संपूर्ण घरात घुमला पाहिजे, फिरला पाहिजे. अशा पद्धतीने कधी पण पोथी वाचायची आहे. तर आज आहे जन्माष्टमी. आता झालं मी तुम्हाला सांगितलं शिव मंदिरातली पूजा कशी करायची, घरात कशी करायची, शिवमूठ कशी अर्पण करायची, दान कसं करायचं, आज सर्व आपल्याला तुम्हाला मी माहिती दिलेली आहे. आता जन्माष्टमीची तुम्हाला माहिती देत आहे. आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. रात्री 12 वाजता सगळेच जण पूजा आरती. आता आपण सकाळी पण आपल्या बाळकृष्णाला अभिषेक घातलाच असेल आणि रात्रीसुद्धा महिलांनो पुन्हा आपल्या तामणामध्ये आपल्या बाळकृष्णाची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. दह्याने, दुधाने, पंचामृताने किंवा कच्च्या गाईच्या दुधाने तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. तर या वर्षीचा 2024चा शुभ मुहूर्त, जन्माष्टमीचा शुभ मुहूर्त काय आहे? रात्री 11 वाजून 59 मिनिटांपासून ते 12 वाजून 44 मिनिटांपर्यंत या 45 मिनिटात आपल्याला देवांची, बाळकृष्णाची विधिवत पूजा करायची आहे. पाळण्यात टाकायचा आहे आणि पाळणा हलवायचा आहे. त्याचबरोबर नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि जे उपाय तापाय करायचे आहे ते तुम्हाला एवढ्या 45 मिनिटांमध्ये करायचं आहे. थोडाफार उशीर झाला, बाळकृष्ण काही म्हणत नाही आहे तुम्हाला की असंच करा तसंच करा, पण एक शास्त्रानुसार मी तुम्हाला फक्त मुहूर्त सांगितलेला आहे. या वेळेत तुम्ही मुहूर्तामध्ये पूजा अर्चा उरकून घ्यायची आहे आणि छान आपल्या बाळकृष्णाची पूजा करायची आहे. थोडाफार इकडं तिकडं उशीर झाला काही हरकत नाही, म्हणून म्हणते 11च्या आधीच तुम्ही सर्व तयारी मांडणी करून ठेवा आपल्या पूजेची. म्हणजे तुम्ही बरोबर 12 वाजता बाळकृष्णाला अभिषेक घालायचा आहे. दुधाने घाला, दह्याने घाला, पंचामृताने घाला, पण आपल्या बाळकृष्णावर नक्की दूध दही आज अर्पण करायचंच आहे. त्याचबरोबर आपण बाळ आपल्याला बाळ होतं तेव्हा आपण आई होतो, आपल्या बाळाला जेव्हा उटणं आपण लावतो म्हणजे आपण काय लावतो, बेसन पीठ.
आणि थोडीशी हळद दुधात मिक्स करून आपण आपल्या बाळाला उटणं लावत असतो, आपण आपल्या बाळाला चोळून आंघोळ घालत असतो. त्याचप्रमाणे महिलांनो अगदी छोटासा चमचाभर आज बेसन पीठ घ्या, त्यात थोडीशी हळद टाका. हळद ही लक्ष्मीवर्धक आहे. थोडीशी हळद टाका आणि त्या हळदीत थोडंसं दूध टाका आणि ते लेपन आपल्या बाळकृष्णाला करा आणि थोडंसं चोळून, आपण जसं आपल्या लेकराला अगदी लहानशा आपल्या बाळाला जसं चोळून आंघोळ घालतो तशाच पद्धतीने आज आपल्या बाळकृष्णाला नक्की महिलांनो हा उपाय करा. तुमच्या घरात कशाला कमी राहणार नाही. बाळकृष्ण इतके खुश होतील, प्रसन्न होतील, सर्व देवी देवता तुमच्यावर प्रसन्न होतील. अशा पद्धतीने आपल्या बाळकृष्णाला आज आपल्याला अभिषेक किंवा आपल्याला पूजा करायची आहे. 12 वाजेनंतर आपल्या बाळकृष्णाला पाळण्यात टाकायचं आहे. पाळणा हलवा, सर्व संपूर्ण कुटुंबाने आज पूजा अर्चा करा, सेवा करायला चुकू नका. आज 3 मोर पिसाचा मी तुम्हाला एक उपाय सांगत आहे. बाळकृष्णाची छान विधिवत पूजा करायची आहे. 3 मोरपीस तुमच्याकडे घरात असतील तरी चालेल, नाही तर अजून पण वेळ गेलेली नाही आहे, बाजारातून घेऊन या. लहान लहान मोरपीस आणले तरीही चालेल. खूप खूप छान उपाय आहे. धनधान्याला पैशाला कसलीही कमी राहणार नाही. लक्ष्मी कायमची तुमच्या घरात स्थिर वास करणार आहे. हा उपाय नक्की करा. तर काय करायचं, 3 मोरपीस घ्यायचे आहे. तुम्ही बाळकृष्णाला पाळण्यात ठेवाल किंवा देवघरात ठेवाल तर मोरपीस बाळकृष्णाच्या मागे असे उभे करून द्या, नाहीतर तुम्ही चरणांशी ठेवून दिले तरीही चालेल. आज 12 वाजता ते मोरपीस बाळकृष्णाच्या चरणाशी ठेवले, तो खूप महत्त्वाचा क्षण आहे. आणि नंतर दुसऱ्या दिवशी उद्या मंगळवार रोजी 27 ऑगस्टला ते बाळकृष्णाला आपण विधिवत पुन्हा पण अभिषेक करणारच आहोत. तर उद्या ते मोरपीस काढून घ्यायचे. पहिला मोरपीस आपल्या मुख्य दारात लावा, दुसरा मोरपीस तुम्हाला उत्तर भिंतीला लावायचा आहे आणि तिसरा मोरपीस आपल्या कपाटात तिजोरीत ठेवायचा आहे. खूप छान उपाय आहे. आपल्या मुख्य दारात सुद्धा लावा आणि एक उत्तर भिंतीला हॉलमध्येच लावा. जे कोणी येणार जाणार असेल त्यांची सकारात्मक नजर असू दे किंवा नकारात्मक नजर असू दे, नकारात्मक नजर असेल तिथंच नाश पावेल आणि तुमच्या घरात नकारात्मकता येऊ देणार नाही. उपाय खूप छान आहे, नक्की करा. तुम्ही सेलोटेपनी वगैरे चिटकवून दिला तरीही चालेल किंवा तुमच्या इथं जागा असेल तुम्ही ठेवून दिला मोरपीस तरीही चालेल, पण एक उत्तर भिंतीला, एक मुख्य दारात आणि एक तिजोरीत 3 मोरपीस ठेवून बघा काय चमत्कार होता, तुम्हीच बघाल. आता तुमच्या मागे खूप शत्रू त्रास देत असेल, तुम्हाला धनवृद्धी हवी असेल, लक्ष्मीची कृपा हवी असेल आणि आज तुम्हाला परमेश्वराजवळ स्थान हवं असेल तर मी 3 मंत्र सांगत आहे. 3 मोरपिसाचा पण एक उपाय करा आणि हे 3 मंत्र खूप सुख शांती घेऊन येईल तुमच्या जीवनात. तर काय करायचं आहे, शत्रू नाश करण्यासाठी विनाकारण कोणी तुम्हाला खूप खूप त्रास देत असेल तर आज 12 वाजता बाळकृष्णाची पूजा अर्चा करून पाळण्यात टाकल्यानंतर एक मंत्र तुम्हाला मनापासून बोलायचा आहे. शत्रूचं नाव घ्या आणि तो मंत्र बोलायचा आहे. मंत्र ऐका. ओम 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 श्री कृष्णाय नमः. ओम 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 श्री कृष्णाय नमः. 3 वेळा ओम आणि श्री कृष्णाय नमः हा मंत्र जपायचा आहे 3 वेळा. शत्रू नाश झाल्याशिवाय राहणार नाही. गुडघे टेकेल तुमच्या समोर सर्व शत्रू. आता लक्ष्मी वृद्धीसाठी, आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहण्यासाठी मंत्र ऐका. ओम श्रीम श्रीम श्री कृष्णाय नमः. ओम श्रीम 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 श्री कृष्णाय नमः. ओम बोलायचं 3 वेळा, श्रीम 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 श्री कृष्णाय नमः. धनवृद्धी झाल्याशिवाय राहणार नाही. कुठलीही सेवा करताना मनापासून करा. आता तिसरा मंत्र, आपल्या घरात सुख शांती यावी, आपण परमेश्वराजवळ राहावं, त्यासाठी एक मंत्र सांगत आहे. ओम क्लीम क्लीम श्री कृष्णाय नमः. ओम क्लीम क्लीम श्री कृष्णाय नमः. हे तिन्ही मंत्र खूप साधे सोपे आहे, नक्की आज बोलायचे आहे. तुम्ही काही नाही केलं तरी पण आज हे 3 मंत्र बोला आणि 3 मोरपीस आपल्या बाळकृष्णाला अर्पण करा. पिवळी मिठाई, पिवळी फुलं छान अशी अर्पण करा. गोरगरिबांना दान करा. लहान मुलं असतील तुमच्या घराजवळ तर नक्की काहीतरी खायला प्यायला द्या. सवाशी स्त्री असेल तर महिलांनो संतती प्राप्ती रात्री 12 वाजता बाळकृष्णाची पूजा झाल्यानंतर हे 3 मंत्र अवश्य बोलायचेच आहे. तुमचा शत्रू असेल तर गुडघे टेकेल, धनवृद्धी होईल, लक्ष्मी टिकून राहील आणि तुम्हाला परमेश्वराच्या चरणी जागा नक्कीच मिळेल. नक्की हे 3 मंत्र मी सांगितले, अगदी साधे सोपे आहे. आणि नाहीच काही जमलं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, नाहीतर राम राम कृष्ण कृष्ण हे जरी तुम्ही जपत बसला आज दिवसभर तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला रात्री कापूरसोबत रात्री 12ला हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्ही संध्याकाळी केला तरीही चालेल. आज हा उपाय करण्याला महत्त्व आहे. कापूरसोबत फक्त एक ही वस्तू जाळायची आहे. महिलांनो आठवणीने हा उपाय करा, नकारात्मकता निघून जाईल आणि घरात लक्ष्मी वास करेल, धावत लक्ष्मी येईल. ज्या घरात आज बाळकृष्णाची, श्रीहरी विष्णूंची सेवा केली जाईल, बाळाचा पाळणा हलवला जाईल, बाळकृष्णाला मिठाई किंवा पिवळे फुलं वगैरे अर्पण केले जाईल, दूध दह्याचा नैवेद्य अर्पण केला जाईल, त्या घरात लक्ष्मी माता धावत धावत येणारच आहे. आणि ज्या घरात आज तुळशीचं पूजन केलं जाईल तिथे लक्ष्मी अखंड वास करणार आहे. म्हणून आज जेवढी जमेल तेवढी सेवा करायची आहे. आता कापूरसोबत आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे. तुम्ही रात्री हा उपाय केला किंवा संध्याकाळी तरीही चालेल. कापूरसोबत तुम्हाला फक्त पिवळी मोहरी आणि फक्त 2 लवंगा जाळायच्या आहे. पिवळी मोहरी श्रीहरी विष्णुप्रिय आहे आणि लवंगा सर्वांनाच माहिती आहे, कुलदेवी लक्ष्मी माता प्रसन्न होते.
म्हणून फक्त ह्या दोन वस्तू जाळा. संपूर्ण घरात तो कापूर फिरवायचा आहे आणि नंतर ते कापूरचं भांडं तुम्ही देवघरात किंवा उंबरठ्यावर वगैरे ठेवून दिलं. रात्री उपाय केला एकदम 12 वाजता तर उंबरठा तुम्ही एक दार उघडं ठेवा आणि एक बंद ठेवलं तरीही चालेल. तुम्ही एकांत ठिकाणी राहत असाल तर दोघी दारं उघडे ठेवू नका, एक दार तरी आपल्याला उघडं ठेवायचं आहे. तर आता मी तुम्हाला बरेचसे उपाय सांगितले, यातले जेवढे जमेल तेवढे करायचे आहे. 2 केळी किंवा एखादी गोड चपाती आपल्याला गाईला नक्की खाऊ घालायची आहे. आज जी व्यक्ती गाईची सेवा करेल त्या व्यक्तीवर अखंड श्रीकृष्ण कृपा होणार आहे आणि लक्ष्मी नारायण कायम त्या व्यक्तीवर प्रसन्न राहणार आहे. त्या घरातील मुलाबाळांची सुद्धा खूप खूप प्रगती होणार आहे. म्हणून गाईला एक घास द्यायला विसरू नका. तुम्ही उपाशी राहिला तरी चालेल, पण आज गोमातेची गाईची नक्की सेवा करायची आहे. जेवढे सेवा सांगितली, जेवढे उपाय सांगितले तेवढे तुम्हाला जेवढे जमेल तेवढे करा, पण आनंदाने करा. कुठलाही उपाय सेवा करताना मनापासून करा, नक्की रिझल्ट देऊन जाईल, 100% फळ मिळेल तुम्हाला. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.